परवा गजानन टेकाळे यांनी मला सांगितलं, आपलं कुठलं गाव होतं ते तंगलूरमध्ये, म्हणजे ती एक खाजगी शिक्षण संस्था होती, त्या ठिकाणी पाणी थांबलं होतं. पण जी काही लेकरं होती त्या पाण्यातून जात होती, पाण्यातून जात असल्यामुळे लेकरांना ते पायाला पुरळ येत होत्या. हे मला गोष्ट यांनी एका गोष्टीने सांगितलं, मी बीओ साहेबांना लगेच सांगितलं. बीओ साहेबांनी त्यांना स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन दिल्यानंतर तात्काळ दुसऱ्या दिवशी त्यांनी मुरुम टाकून एक पर्यायी रस्ता व्यवस्था केला, जेणेकरून तुम्ही आम्हाला बातम्या पोहोचवला तर आम्ही त्या ठिकाणी ऍक्शन घेऊ शकतो. कारण आजच्या या छोटेखानी कार्यक्रमाच्या निमित्त आणि जो अतिशय सिंपलमध्ये पण मनाला प्रसन्न करणारा आणि समाधान देणारा हा जो कार्यक्रम पत्रकार संरक्षण समितीने या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित देगलूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मुंडे साहेब, मुख्याधिकारी कांबळे मॅडम, या ठिकाणी पत्रकार संरक्षण समितीचे अध्यक्ष आणि त्यांची पूर्ण टीम, आणि या ठिकाणी स्पेशल अतिथी म्हणून या ठिकाणी आलेले देगलूर जागर, स्वच्छतेचा जागर, आणि हा जागर पुण्यामध्ये पोहोचवणारे आपले सुवर्णकर साहेब आणि संपूर्ण आपली कर्मचारी यंत्रणा या ठिकाणी आहे. आज हा जो तुम्ही आम्हाला या सन्मान दिला, त्या सन्मानाच्या पाठीमागं तुम्ही जो आम्हाला अधिक काम करण्याची या ठिकाणी प्रेरणा मिळते. कारण मागील वर्षभर देगलूरमध्ये मी जॉईन झाल्यापासून मी पण खूप भाग्यवान आहे, जेणेकरून एक प्रशासकीय प्रमुख म्हणून काम करत असताना आपली जी काही संपूर्ण यंत्रणा असते, पोलीस विभाग असेल, सीओ मॅडम असेल, बीडीओ असेल, तहसील ऑफिस असेल किंवा अदर डिपार्टमेंट असेल, देगलूरला एक अधिकारी चांगले भेटतात. त्या निमित्तानं आम्हाला देखील काम करण्याचं एक या ठिकाणी चांगलं निमित्त भेटतं. आणि त्या दृष्टीनं जो काही 100 दिवसाचा जो काही मुख्यमंत्र्याचा प्रोग्राम होता, त्यामध्ये देखील आम्हाला जो काही उपविभागामध्ये प्रथम क्रमांक भेटला. त्यामध्ये म्हणजे नॉर्म्स वेगळे होते, ई ऑफिस होता, टेक्निकल ग्राउंड्स होते, किंवा आपण नाविन्यपूर्ण काय उपक्रम केला. त्यामध्ये देखील मी एक जात प्रमाणपत्राच्या दृष्टीनं माझ्या ऑफिसला कधी भेटला तरी पूर्ण टाइम ओपन असतो ऑफिस माझं, आणि त्या ठिकाणी बाहेर आम्ही एक QR कोडची सिस्टीम लावलेली आहे. QR कोडच्या माध्यमातून कुठलाही व्यक्ती असेल तो QR code एवढा पॉप्युलर झालाय, देगलूर आणि मुखेड तालुक्यामध्ये कुठेही गेला कोणी व्यक्ती ते QR code मध्ये स्कॅन करून जरी कास्ट सर्टिफिकेट टाकलं तरी 1-2 दिवसामध्ये त्या व्यक्तीला भेटून जातं. जेणेकरून आमचा देखील दौरा असतोय, कुठं आपण जाऊ शकतोय. आणि दुसरा आम्ही अजून एक उपक्रम घेतला होता की बाबा लेंडीच्या संदर्भात, लेंडी पुनर्वसन, ते नंतरची गोष्ट जून मध्ये घडली, त्याच्या आधी तो पुनर्वसनाचा विषय होता. त्या अनुषंगानं जो काही 40 वर्षापासून जे काही रखडलेला प्रोजेक्ट होता, जेणेकरून त्या प्रोजेक्टचा सगळ्यात मुख्यतः फायदा हा 68,000 एकर एवढ्या जमिनीवरच्या लोकांना तो फायदा होणार आहे. आणि सगळ्यात फायदा त्याचा जास्त देगलूर तालुक्याला आहे, मुखेडपेक्षा पण देगलूर तालुक्याला असल्यामुळं एकंदरीत शेतकऱ्यांना फायदा असल्यामुळं हा प्रोजेक्ट या ठिकाणी कुठेतरी अंतिम स्वरूपात या ठिकाणी येत आहे. सोबतच आपण पाहिलात की बाबा जे काही आपल्या संकट आपल्या तालुक्यामध्ये देगलूर आणि मुखेड तालुक्यामध्ये येणाऱ्या आपल्या जूनमध्ये किंवा जून जुलैमध्ये आपल्याला जरी नसेल, ऑगस्टमध्ये आपण जे बघितलं, कारण हा असा संकट होता. मुखेडचं जरी परिस्थिती तुम्हाला सांगतो, देगलूरमध्ये तर आपल्याला माहित होतं की बाबा निजामसागरचा बॅकवॉटर लाखनं सुरू आहे, आपल्याला बॅकवॉटर येणार आहे, लेंडीचं 388 भरलं तर ते पाणी येणार आहे, मन्याडचं पाणी सोडलं, आपल्याला माहित असल्यामुळं 27 तारखेला गणेश चतुर्थीच्या दिवशीच संध्याकाळीपासून आपण पूर्ण यंत्रणा लावून लोकांना बाहेर काढलो. कमीत कमी 7 ते 8 हजार लोकांना आपण पर्यायी व्यवस्था केली आणि एकंदरीत 17 सप्टेंबरला देखील पूर्ण प्रशासनामार्फत या ठिकाणी आम्ही सर्वांचा गौरव देखील केला. कारण 7 ते 8 हजार लोकांना एका आमच्या फोन खातीर की सगळे मंगल कार्यालय असतील, सगळे सामाजिक संस्था असतील, कोणीही आम्हाला नाही म्हटलं नाही. कोणाला ज्या परीने जमल त्यांनी त्या ठिकाणी राहण्याची सोय केली, कोणी जेवणाची सोय केली, कोणी गाड्याची सोय केली. प्रत्येक दृष्टीनं अक्षरशः नरंगल सांगवीमध्ये, नरंगल या छोट्या गावामध्ये सांगवीच्या कमीत कमी 1000 लोकांच्या जेवणाची व्यवस्था केली, जेणेकरून देगलूरमधील ज्या लोकांनी म्हणजे एक माणुसकीचं दर्शन घडवलं ते खूप वाखाणण्याजोगं आहे. सोबत पण मुखेडची परिस्थिती अशी भयानक होती, मी जरी कंटिन्यू फॉलोअपमध्ये असेल तरी 17 ऑगस्टला की आपल्या तालुक्यामध्ये पाऊस नव्हता, पण लातूरला एवढा ढगफुटी सदृश पाऊस झाला, जे आपले लेंडीचे गावं होते अक्षरशः रात्री 1 वाजता सगळे लोक झोपलेले होते. जसा भूकंप होतो त्या पद्धतीनं लोक जागे झाल्यावर त्यांच्या पायऱ्याला पाणी दिसलं. ज्यावेळी लोक घरातून बाहेर यायला निघाले अक्षरशः 15 मिनिटात गाव व्यापलं आणि अक्षरशः गळ्या एवढ्या पाण्यातील लोकांनी बाहेर आले. म्हणजे लोकांचं देखील धाडस एवढं मोठ्या प्रमाणात होतं की लोकांनी धाडसीनं बाहेर आले, त्यामुळं कुठेतरी एवढे मोठ्या प्रमाणात आपल्याला जीव वाचवता आले. कमीत कमी 300 लोकांचा रेस्क्यू होता, त्या ठिकाणी देखील काम झालं, एकंदरीत परिस्थिती नियंत्रणात आली. त्या निमित्तानं अजून एक सगळ्यात खूप मला एक आवडली गोष्ट म्हणजे आपल्या देगलूर नगरपालिकेने गौरवची टीम असेल, मॅडम असतील, त्या ठिकाणी आम्ही सकाळी पूर्ण रेस्क्यू करून या ठिकाणी निवांत झोपलो होतो. सकाळी फोन आला की इथे एक माणूस कुठेतरी झाडावर अडकलेला आहे, पण SDRFच्या टीमला लेट होत होता. पण आपल्या जे काही टीम असेल नगर परिषदनं अतिशय म्हणजे जीवावर घेऊन त्या ठिकाणी आपल्याकडे जी पण यंत्रणा असेल ती यंत्रणा घेऊन दोरीच्या मदतीनं आणि बोटीच्या मदतीनं जाऊन त्या ठिकाणी ज्या माणसाला रेस्क्यू केलं ते आपल्या नगरपालिकेने केलं. जरी बातम्या वेगळ्या आल्या असतील तरी नगरपालिकेने केलं एवढं मी निश्चित सांगतो. आणि निश्चितच म्हणजे एवढ्या कमी कालावधीमध्ये ट्रेन त्यांच्याकडे पण यंत्रणा आहे, भविष्यात आपल्याला देखील उपयोग होईल. एकंदरीत देगलूर तालुक्यामध्ये भविष्यामध्ये कोणत्याही गोष्टी करत असताना आता मुंडे साहेबांनी पण बोलले, कारण पोलीस स्टेशनमध्ये मला एवढी खात्री आहे मुंडे साहेबांकडे कोणी गेला तरी माणूस न्यायाची अपेक्षा 100% करतो. आणि एकंदरीत यंत्रणा असं आहे की प्रत्येक ठिकाणी आपल्याला प्रत्येक अधिकारी अवेलेबल असतो, काही ठिकाणी कमी जास्त होत असतील पण त्या ठिकाणी आमच्या माध्यमातून देखील आम्ही कोऑर्डिनेशन करण्याचा प्रयत्न करतो. पत्रकार संरक्षण समिती देखील तुमचं देखील अभिनंदन करतो की मी ज्यावेळी 3-4 महिन्यापाठीमागे आलो होतो त्यावेळी तुम्ही देखील कमी कालावधीमध्ये एवढं मोठं नाव मिळवलेलं आहे. कारण आम्हाला देखील अभिमानानं सांगता येते की बाबा हे 17-18 लोकांची टीम अतिशय चांगल्या प्रकारे काम करते. आमचा देखील जो काही मेसेज असेल पूरग्रस्तमध्ये असेल किंवा कोणताही असेल, तुम्ही 5 मिनिटांमध्ये तुम्ही एखाद्या गावामध्ये म्हणजे पोहोचू शकता. 17-18 लोकांची टीम म्हटली तरी पण एका व्यक्तीच्या आपल्या देगलूरमध्ये 100 जरी गाव म्हटले प्रत्येक ठिकाणी आता मला दिसते की प्रत्येक ठिकाणी माणूस आहे या ठिकाणी. त्यामुळे तुमचं पण काम ज्या पद्धतीने चालू आहे त्याच पद्धतीने चांगल्या पद्धतीने आपण सुरू ठेवावं. कोणत्याही बातम्या असेल म्हणजे अतिशय प्रखरपणे तुम्ही देखील मांडावं, काही प्रशासनाकडून चुकत असतील आम्हाला सांगावं. कारण एक छोटं उदाहरण म्हणजे परवा गजानन टेकाळे यांनी मला सांगितलं आपलं कुठलं गाव होतं ते? तमलूरमध्ये. म्हणजे ती एक खाजगी शिक्षण संस्था होती, त्या ठिकाणी पाणी थांबलं होतं. पण जी काही लेकरं होती त्या पाण्यातून जात होती. पाण्यातून जात असल्यामुळे लेकरांना ते पायाला पुरळ येत होत्या. हे मला गोष्ट यांनी एका गोष्टीने सांगितलं, मी बीओ साहेबांना लगेच सांगितलं. बीओ साहेबांनी त्यांना स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन दिल्यानंतर तात्काळ दुसऱ्या दिवशी त्यांनी मुरुम टाकून एक पर्यायी रस्ता व्यवस्था केला, जेणेकरून तुम्ही आम्हाला बातम्या पोहोचवला तर आम्ही त्या ठिकाणी ऍक्शन घेऊ शकतो. कारण एकंदरीत दोन तालुक्याचा असेल किंवा एकंदरीत देगलूर तालुका मोठा असल्यामुळे प्रत्येक गोष्ट आमच्यापर्यंत येते असं नाही. तुम्ही पोहोचवला तर आम्ही त्या ठिकाणी इफेक्टिव्हली काम करू शकतो. अशा पद्धतीने निश्चितच आपण भविष्यात देखील या ठिकाणी चांगलं काम करू. देगलूर तालुक्याचं नाव जे अधिक चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या पद्धतीनं आपण दर्शवता येईल किंवा मांडता येईल त्या पद्धतीने निश्चितच आपण काम करू. एवढं बोलतो आणि थांबतो. Thank you.